नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण लोटस फ्लावर कशा पद्धतीनं करायचं आहे ते ही सेम डिझाईन आपण बघणार आहोत. तर आजची सिरीज आपली 12वी आहे. आपल्याला माहीत आहे आपल्या प्रत्येक सिरीजमध्ये आपण काही ना काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण हे लोटस बघणार आहोत कशा पद्धतीनं करायचं आहे ते, आणि त्यासाठी आपल्याला सिल्क थ्रेड मिक्स करून घ्यायचं आहे. दोन सिल्क थ्रेडचा आपण यामध्ये वापर करणार आहोत. आणखी मध्ये जे कट पाईप यूज केलेले आहेत हे कट पाईप फक्त त्यांनी चिटकवून घेतलेले आहेत. आपल्याला हे aari work करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शुगर बीट्स लागणार आहेत, यामध्ये कट पाईप लागणार आहेत. आणखी तुम्ही बघू शकता यामध्ये सिल्क थ्रेड आपल्याला लागणार आहेत. तर खूप सोप्या पद्धतीनं आपण आज बघणार आहोत की हे वर्क कसं करायचं आहे. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण aari embroidery रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. तर पेपर कॉपी ॲप घ्यायचं आहे आपल्याला, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. त्यामध्ये इमेज जी आहे ती सिलेक्ट करायची आणि त्यानंतर लॉक करून घ्यायचं आहे. आता इथं मी ड्रॉ करून घेत आहे. प्रत्येक वेगवेगळी मेथड मी आपल्यापर्यंत शेअर करत असते नेहमी. पावडर ट्रेसिंगचं आपल्याला दाखवलेलं आहे, त्यानंतर कार्बनचंही दाखवलेलं आहे, मोबाईल ट्रेसिंगही मी दाखवलेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही जे आहे ते ट्रेस करून घेऊ शकता. आणखी वर्क जे आहे ते आपल्याला वर्कला सुरुवात करायची आहे. तर यामध्ये मी या पद्धतीनं ड्रॉ करून घेतलेलं आहे मोबाईल ट्रेसिंगनी. खाली आपल्याला मोबाईल धरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर आज आपण हे वर्क करणार आहोत. तर आपले खूप प्लेलिस्टही अवेलेबल, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आपली प्लेलिस्ट अवेलेबल आहे फ्रीमध्ये, free aari class ची, तीही तुम्ही बघू शकता. आणखी aari work घरी बसून फ्रीमध्ये शिकू शकता. आणखी खूप सारे आपले टेक्निक आपण व्हिडिओमधून घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण खूप जणांना घरी बसून हे शिकण्यास मदत होईल. तर इथं मी दोन प्रकारचे सिल्क थ्रेड घेतलेले आहे, एक रेड आहे आणखी एक आहे तो डार्क पिंक आहे. तर या दोन्ही थ्रेडचा वापर करून आज आपण हे वर्क करणार आहोत, सेम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला हे पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि त्यानंतर मला शेअर करायचं आहे की हे डिझाईन सेम बनलेलं आहे की नाही. तर इथं शुगर बीट्सची आउटलाईन करून घेत आहे मी या पद्धतीनं. इथे निडल वापरताना आपल्याला एक तारची निडल वापरायची आहे मटेरियलसाठी, आणि आपण जरी वर्क करतो किंवा आपण सिल्क थ्रेडचं वर्क करतो त्यावेळी आपण दोन तारची निडल वापरायची आहे. तर या पद्धतीने ही आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला निडल कोणकोणती यूज करायची आहे कोणकोणत्या वर्कसाठी, त्यावेळी आपलं जे काम आहे ते अगदी इझिली आपण करू शकतो.
आणखी आपल्याला काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर कोणतं वर्क आपल्याला हवं असेल, कोणतं वर्क करायचं असेल, कळत नसेल तर तेही तुम्ही माझ्याबरोबर शेअर करा. मी नक्की तो व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आपली प्लेलिस्ट अवेलेबल आहे. सिल्क थ्रेडचा मास्टर क्लासही आपला फ्रीमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर आरी क्लास, ॲडव्हान्स क्लास सगळे आपले फ्रीमध्ये आहेत. आपल्या चॅनलच्या नावावरती आपण क्लिक केला तर आपल्याला ते सगळे जी प्लेलिस्ट आहे ती मिळून जाईल. आणखी या सिरीजमध्ये आपण खूप साऱ्या टेक्निक टिप्स घेऊन येणार आहोत, त्यामुळं ही सिरीज ही मिस करू नका. तर या पद्धतीनं सगळी आपल्याला शुगर बीड्सची आउटलाईन करून घ्यायची आहे प्रत्येक ठिकाणी. तर आपली आउटलाईन जी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आपण सिल्क थ्रेड घेतलेले आहे. तर इथं मी पिंक कलरची सिल्क थ्रेड घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. आपण बटन होल स्टिच ज्या पद्धतीने करतो, आपण आरी वर्कच्या प्लेलिस्टमध्ये जर गेला फ्री आरी क्लासच्या, तर त्यामध्ये हे स्टिच मी दाखवलेलं आहे की बटन होल स्टिच कशा पद्धतीनं करायचं आहे. तर आपल्याला आधी पुढं जे आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाठीमागं धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत एक लॉक स्टिच करायची आहे. परत पुढं जायचं आहे आणि परत पुढं जाऊन आपल्याला चेन घालून परत बॅक यायचं आहे. या पद्धतीनं आणखी परत लॉक चेन काढून घ्यायचे. या पद्धतीनं आपण बटन होल स्टिच करू. तर पूर्ण आपल्याला शिकायचं असेल कशा पद्धतीनं करायचं आहे, तर आपल्याला जे आहे ते यामध्ये तो जो व्हिडिओ आहे आपला तो बघावा लागेल किंवा जर आपल्याला बटन होल स्टिच येत असेल तर आपल्या लक्षात येणारच आहे की कशा पद्धतीने हे करायचं आहे. तर हाफ डिझाईन जी आहे ती मी एका थ्रेडने करून घेणार आहे, आणखी हाफ डिझाईन दुसऱ्या थ्रेडने करून घेणार आहे. आणि छोटे जे लीव्स आपले जे आहेत त्यामध्ये मी मिक्स वर्क करून घेणार आहे. तर हाफ जे आहे ते म्हणजे पूर्ण एक लीफ आपलं एका कलरचं होईल आणि त्यामध्ये छोटे छोटे आपल्याला शेड्स टाकून घ्यायचे आहेत वेगळ्या कलरने, फेंट कलरने. तर या पद्धतीनं आपल्याला हे लोटस जे आहे ते बनवायचं आहे. बनवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं आपलं हे वर्क होणार आहे. या पद्धतीचे आणखी आपल्याला कोणते हवे असतील तर तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका, कारण खूप सारे जे आपले व्हिडिओ आहेत ते आपण कमेंटवरच घेऊन येत असतो आपल्या. आणि खूप साऱ्या शंका ज्या असतात आपल्या ते आपण प्रत्येक जे तुम्ही मला विचारत असता की आपण ट्रेसिंग कशा पद्धतीनं करायचं आहे किंवा पावडर ट्रेसिंग कशा पद्धतीनं करतो, मटेरियल कोणतं यूज करतो, ते प्रत्येक जे आहे आपण व्हिडिओमध्ये जे आहे ते शेअर करत असतो. आता आपण नेक डिझाईनची ही सिरीज जी आहे ते घेऊन येणार आहे. ही सिरीज संपल्यानंतर आपण नेक डिझाईनची घेऊन येणार आहोत. आणखी त्याची प्राईस ही आपण त्यामध्ये बघणार आहोत की किती प्राईस आपल्याला जे आहे ते त्यामध्ये यूज करायचे, कोणत्या प्राईसमध्ये. जर आपल्याला 1000चं कस्टमरचं ब्लाऊज असेल तर त्यामध्ये कसं आपल्याला तुम्ही डिझाईन करू शकता किंवा कमीत कमी मटेरियलमध्ये छान डिझाईन कशा पद्धतीनं करू शकता, हे सगळं आपण पुढच्या जी आपली सिरीज येणार आहे त्यामध्ये आपण बघणार आहोत. आणखी खूप सारे युनिक असे आपण fabric painting plus aari work, त्यानंतर वेगवेगळे जे डिझाईन्स असतात युनिक असे तेही आपण बघणार आहोत, जे तुम्ही फ्रॉकवर किंवा जीन्स टॉपवर किंवा जॅकेटवर वगैरे करू शकता, साड्यांवर करू शकता. या पद्धतीचे छोटे बुट्टेही आपण बघणार आहोत. आता aari work खूप साऱ्या जे आहे ते फक्त ब्लाऊज आणखी ड्रेसवर न राहता पर्सवर पण आलेलं आहे. त्यानंतर तुमच्या सँडलवर, बूटवर पण आलेलं आहे. त्यानंतर ब्रूच पण त्याचे निघालेले आहेत, त्याचे इयरिंग्स आहेत, त्यानंतर ज्वेलरीही आरी वर्कची निघालेली आहे. तर खूप करिअरमध्ये तुम्हाला यामध्ये स्कोप आहे. जर तुम्ही aari work करत असाल किंवा शिकत असाल तर खूप चांगला स्कोप तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही रोजचे एक तास किंवा 2 तास, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की रोजचे 1 तास जरी तुम्ही प्रॅक्टिसला दिला तरी तुम्ही अगदी छान प्रकारे जे आहे ते aari work करू शकता. तर इथे थ्रेडचा आपण मिक्स कलरमध्ये करून घेतलेला आहे. कलरमध्ये केल्यानंतर तुम्ही बघू शकता शेड आपली थोडीशी वेगळी असं शेडेड जे वर्क आहे ते दिसत आहे. आता बाकीची पण लीफ आपण याच पद्धतीनं करून घेणार आहोत. तर हे लीफ जे आहे ते तुम्ही याचा ब्रूच म्हणून पण यूज करू शकता. त्यानंतर याचा आपण साड्यांवरती छोटे छोटे बुट्टे या फ्लावरचे टाकू शकता किंवा ब्लाऊजवरतीही या पद्धतीनं हे लोटस फ्लावरचं एक कॉपी पेस्ट करून तुम्ही नेक डिझाईन बनवू शकता आणि त्यानंतर हातावर पण या पद्धतीनं लोटसचं डिझाईन जे आहे ते काढू शकता. तर खूप वेगवेगळ्या प्रकारे यामध्ये तुम्ही मटेरियल पण यूज करता येऊ शकते. जर लोडिंग करणार असाल तर तुम्ही शुगर बीटचं लोडिंग पण यामध्ये करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये जरदोजीचं लोडिंगही तुम्ही करू शकता. जरदोजीचं लोडिंग करून आपण हे लोटस फ्लावर जे आहे ते बनवू शकतो. कलर जरदोजीचाही वापर यामध्ये आपल्याला करता येईल. फुल वर्क केल्यानंतर आपण बघू शकता की खूप छान असा लुक येणार आहे, कारण आपण शेडमध्ये हे जे आहे सिल्क थ्रेडचं वर्क करत आहोत, त्यामुळे याला खूप छान असा लुक येणार आहे. आणि त्यानंतर आपण मध्ये जे आहे ते कटपाईपचं पूर्ण वर्क करून घेणार आहोत. त्याला लोडिंग पण तुम्ही करू शकता किंवा आहे तसं फिलिंगही करू शकता कटपाईपची.
नक्की ट्राय करून बघा. आणखी जे जे कोण केक करणार आहे हे वर्क तर मला माझ्या नंबरवरती तुम्ही हे सेंड करू शकता. तर देवीचं ज्या मी माझा व्हिडिओ शेअर केला तर खूप जणांनी देवी वर्क केलेली, मला कमेंटही करतात की आम्ही देवी ट्राय केली आणि खूप छान बनली, पण फोटो मला कोणाचा आलेला नाही आहे. तर नक्की मला फोटो पाठवा, म्हणजे मलाही लक्षात येईल की ज्या पद्धतीनं मी आपल्याला शिकवते, पूर्ण डिटेल्स सांगत असते कशा पद्धतीनं करायचं आहे, काय करायचं आहे. आपल्याला जर येत नसेल त्याचे व्हिडिओही अवेलेबल आहेत, तेही मी आपल्याला सांगत असते की आपल्या फ्री आरी क्लासमध्ये या स्टिचचा जो आहे तो व्हिडिओ अवेलेबल आहे, ते बघून तुम्ही हे स्टिच करू शकता. तर एवढं जे आपण हे व्हिडिओ बनवत असतो खास आपल्यासाठी, तर तुम्ही जर हे वर्क करत असाल नक्कीच मला त्याचा फोटो पाठवायला विसरू नका. आणखी मला कमेंट करायला विसरू नका की व्हिडिओ कसा वाटला, माहिती आपल्याला पूर्ण मिळते का. जर काही माहिती मिळत नसेल तर शंका असतील, काही कळालं नसेल तर मला नक्की कमेंट करा, मी तेही तुम्हाला त्यामध्ये रिप्लाय देत असते आणि सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि तेच जो मुद्दा आहे जो आपल्याला लक्षात नाही आला तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. त्यामुळे मला सांगत चला की आपल्याला जर काही कळत नसेल आणि जर तुम्ही वर्क करत असाल, तुम्हाला खूप व्हिडिओ जे आहेत ते व्हिडिओचा फायदा होत असेल तर मला तेही कमेंट करायला विसरू नका. आणखी मला इमेज जे तुमचे फोटो आहेत वर्कचे ते मला सेंड करायला विसरू नका, कारण त्यामुळे आपल्याला मोटिवेशन मिळतं आणखी चांगलं वर्क जे आहे, आणखी चांगले स्टिचेस किंवा आणखी वेगवेगळ्या डिझाईन्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळे लीफ झाल्यानंतर तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप छान आणि सुंदर जे आहे वर्क होत आलेलं आहे. आता मध्ये फक्त आपल्याला कटपाईप टाकायचे आणि हे जे शेडचे फूल आपण केलेले आहेत सिल्क थ्रेड आपण एक कलरने केलेला आहे, त्यामध्ये फक्त आपल्याला शेडचं विदाऊट कलर जो आपण निवडलेला आहे फेंट कलर तो टाकायचा. त्यानंतर आपलं लीफ जे आहे ते पूर्ण तयार होणार आहे.
आता रेड कलरचं फूल आपलं जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पिंक शेड जे आहे ते देऊन घेणार आहोत आणि त्यानंतर आपलं कट पाईपचं थोडं वर्क राहिलेलं आहे ते आपण पूर्ण करणार आहोत. त्यानंतर आपलं लोटस जे आहे ते पूर्ण होणार आहे. याच पद्धतीने छोटी मोठी असे फ्लावर तुम्ही करू शकता. मेथड आपल्याला हीच यूज करायची आहे. डिझाईन तुम्ही कोणतीही त्यामध्ये घेऊ शकता. तर यामध्ये आपण शेड देऊन घेणार आहोत वेगळ्या कलरची.
आता कट पाईपचं जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. कट पाईपचं वर्क पूर्ण होत आलेलं आहे. बघू शकता खूप छान आणि सुंदर आपलं फ्लावर झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण जे नवीन आहेत, कारण ज्यांना नवीन काही वर्क शिकायचं असेल, करायचं असेल, ट्राय करायचं असेल त्यांना हे उपयोगी पडेल. तर खूप छान आणि सुंदर आपली डिझाईन बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा, त्याची इमेज मला नक्की शेअर करा प्रॅक्टिस करून. आणखी परत आपण ही सिरीज कंटिन्यू ठेवणारच आहोत. त्यानंतर आणखी नवीन युनिक असे प्रकार आपण घेऊन येणार आहोत. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. त्यामुळे खूप छान आणि सुंदर असं वर्क आपलं हे बनवून तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टेक्निक घेऊन, नवीन सिरीज घेऊन. आणखी काही कमेंट असेल तर मला नक्की शेअर करा. तोच व्हिडिओ बनवून मी या सिरीजमध्ये नक्की ॲड करेन. आपल्या चॅनलला ग्रो करण्यासाठी, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते मी. खूप सपोर्ट तुम्ही करत आहात, त्यामुळं आपलं चॅनल जे आहे ते ग्रो होत आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानते. आणखी काही आपल्या शंका असतील aari work तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका. आपलं हे फ्लावर जे आहे ते बनवून तयार आहे, बघू शकता. खूप छान आणि सुंदर असं हे आपलं वर्क जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.